नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी शिंदे सरकारने मोठी घोषणा केली आहे. संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. गेल्या अनेक दिवसांपासून कर्जमाफीची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना कशी मिळणार हे सविस्तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कर्जमाफी योजनेत विविध कर्ज देणाऱ्या संस्थांकडे थकबाकी असलेल्या तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव थकबाकीदार शेतकऱ्यांना कव्हर केले जाईल. कर्जमाफीसाठी पात्र ठरण्यासाठी शेतकऱ्यांनी राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका किंवा विविध सहकारी संस्थांकडून पीक कर्ज घेतलेले असावे आणि ते वेळेवर फेडण्यात अयशस्वी झाले असावे. एका महत्त्वपूर्ण हालचालीमध्ये सरकारने कर्जमाफीची रक्कम थेट पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्याचा निर्णय घेतला आहे. ही डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच महाडीबीटी यंत्रणा हे सुनिश्चित करेल की कोणतेही गळती किंवा विलंब न होता लाभ अपेक्षित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतील. शासनाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची गावनिहाय यादी प्रसिद्ध केली आहे. ही यादी शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी पात्र आहे की नाही हे ओळखण्यास आणि लाभ मिळवण्यासाठी आवश्यक पावले उचलण्यास मदत करेल. महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी कर्जमाफी योजना खूप महत्त्वाची आहे, जे अनियमित हवामान, पीक अपयश आणि चढ-उतार बाजारभाव यासह विविध आव्हानांना तोंड देत आहे. कर्जमुक्ती देऊन शेतकऱ्यांना भेडसावणारा आर्थिक त्रास कमी करणे आणि थकीत कर्जांचा बोजा न पडता त्यांना त्यांच्या कृषी कार्यात गुंतवणूक करण्यास प्रोत्साहित करणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे. कर्जमाफीचा महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होण्याची अपेक्षा आहे. त्यांच्या कर्जाचा बोजा कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे अधिक नियोजित उत्पन्न असेल. ते वस्तू आणि सेवांच्या मागणीला चालना देऊन स्थानिक अर्थव्यवस्थेत परत आणले जाऊ शकते. यामुळे ग्रामीण भागातील आर्थिक वाढीस चालना मिळू शकते आणि शेतकरी समुदायांचे जीवनमान सुधारू शकते. कर्जमाफीमुळे तात्काळ दिलासा मिळत असला तरी कृषी क्षेत्राला भेडसावणाऱ्या मूलभूत संरचनात्मक समस्यांचे निराकरण करणे सरकारसाठी महत्त्वाचे आहे. यामध्ये शाश्वत शेती पद्धतींना चालना देणे, क्रेडिट आणि विम्यामध्ये प्रवेश सुधारणे आणि कृषी उत्पादनांसाठी पुरवठा साखळी आणि बाजारपेठेतील संबंध मजबूत करणे समाविष्ट आहे. शिवाय पिकांमध्ये वैविध्य आणून मूल्य ॲडिशनला प्रोत्साहन देऊन आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नाच्या पर्यायी स्रोतांना प्रोत्साहन देऊन शेतीची आर्थिक व्यवहार्यता वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. या दीर्घकालीन आव्हानांना तोंड देऊन भविष्यात शेतकरी अशाच कर्जांच्या सापळ्यात सापडणार नाही याची सरकार खात्री करू शकते. महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफी योजना ही शेतकरी कर्जबाजारीपणाच्या दीर्घकालीन समस्येचे निराकरण करण्याच्या दिशेने एक स्वागतार्ह पाऊल आहे. कृषी क्षेत्राच्या दीर्घकालीन शाश्वतता आणि नफ्याला प्राधान्य देणाऱ्या सर्वसमावेशक सुधारणा आणि धोरणांसह या उपायाला पूरक असणे आवश्यक आहे. तरच राज्य खऱ्या अर्थाने सर्वसमावेशक आणि समृद्ध ग्रामीण अर्थव्यवस्था साध्य करू शकेल, जिथे शेतकरी भरभराट करू शकतील आणि प्रदेशाच्या एकूण आर्थिक विकासात योगदान देऊ शकतील.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkari ला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा. धन्यवाद.